हाय फ्रेंड्स, Sarika Recipe Marathi मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण दोडक्याची चटपटीत भाजी कशी करायची ते पाहणार आहे. ही भाजी एकदम छान अशी मस्त चविष्ट एकदम चटपटीत अशी होते आणि कमी साहित्यात आणि कमी वेळात बनते बघा. एकदम मस्त अशी भाजी झालेली आहे, छान अशी बघा आणि कमी साहित्यात. आणि तुम्ही या पद्धतीने करून बघा, तुम्हाला पण खूप आवडेल ही रेसिपी. मस्त अशी भाजी झालेली आहे आणि छान अशी तुम्ही ही भाजी झटपट अशी बनली जाते बघा. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया बघा. इथे बघा दोडक्याची भाजी बनवण्यासाठी बघा मी असे 2-3 असे कवळे दोडके घेतलेले. दोडके आपल्याला कवळेच घ्यायचे आहेत बघा. आणि आता आपण याला कट करून घेणार आहे. आता आपण याला सर्वप्रथम याचे आपण शिरा काढून घ्यायच्या आहे, त्यामुळे याची आपण दोन्ही साईडची टोकं काढून घ्यायची बघा. दोन्ही साईड असं कट करून घ्यायचं, त्यामुळे आपल्याला पटकन अशा ह्याच्या शिरा काढता येतात. ज्या साईडच्या असतात त्या शिरा काढून घ्यायच्या याच्या बघा. या पद्धतीने आपण या पद्धतीने सगळ्या शिरा काढून घेणार आहे बघा. पटकन अशा निघल्या जातात बघा. या पद्धतीने पटकन अशा शिरा निघल्या जातात. सगळ्या दोडक्यांचा मी काढून घेतलेल्या आहेत बघा. इथे या पद्धतीने काढायच्या बघा. सगळे दोडक्यांचे काढून घेतलेले आहेत इथे मी. आता बघा आपण हा दोडका कट करणार आहे. या पद्धतीने कट करून घ्यायचा आहे. मी या पद्धतीने दोडके कट करून घेते बघा. सगळे दोडके या पद्धतीने कट करून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये पाणी टाकून स्वच्छ असा दोडका आपल्याला धुवून घ्यायचा आहे बघा. असं मी भरपूर असं पाणी घातलेलं आहे आणि असं या पद्धतीने चोळून चोळून धुवायचं बघा. दोडका असा सगळा धुवून मी काढून घेते बघा. सगळा धुवून दोडका मी काढून घेतलेला आहे पाण्यातून बघा, स्वच्छ असा धुतलेला आहे. आणि बघा आता आपण कट करून घेणार आहे बघा. बघा या पद्धतीने त्याचे 4 भाग करून घ्यायचे आहेत बघा आपल्याला. बघा या पद्धतीने मी कट करते, याचे 4 भाग करायचे आहेत बघा. या पद्धतीने सगळा दोडका मी कट करून घेणार आहे बघा. मी दाखवते त्याप्रमाणे सगळे दोडके मी असेच बघा कट करून घेतलेले आहेत बघा. अशा फोडी करून घेतलेल्या आहेत दोडक्याच्या. आता आपण भाजी बनवणार आहे, त्यासाठी वाटण बघा. इथे मी 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तुमच्या आवडीनुसार तिखट घ्या. आणि 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. जादा मिरची तिखट असेल तर तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. मी 7 ते 8 घेतलेले आहेत. चव छान लागते बघा यामध्ये मिरचीची आणि लसणाची बघा. आता मी मिरची अशी तोडून टाकलेली आहे बघा मिक्सरच्या भांड्यात, आणि त्यावर थोडं मीठ घालायचं वाटण करताना. तुम्ही असं हे खलबत्त्यामध्ये जरी कुटून घेतलं तरी पण चालतं, असं मीठ घालून वरून. बघा मी असं थोडं मोठं मोठंच याचं वाटण करून घेतलेलं आहे. बघा या पद्धतीने वाटण करून घ्यायचं. आता आपण भाजी बनवणार आहे, त्यासाठी कढईमध्ये मी 1 चमचा तेल घालते. इथे बघा मी 1 चमचा तेल घातलेला आहे. तेल बघा आपलं छान असं इथे गरम झालेलं आहे बघा. त्यामध्ये मी पाव चमचा मी इथे जिरे घातलेले आहेत आणि पाव चमचा इथे मोहरी घातलेले आहे. हे दोन्ही पण छान असं फुललेलं आहे बघा. त्यामध्ये 7 ते 8 मी कढीपत्त्याचे पाने असे तोडून घातलेले आहेत. तोडून घातले की भाजीमधनं आपण कढीपत्ता खाल्ला जातो, तसं घातलं की मोठा खात नाही, त्यामुळे असं तोडून घालायचा. आणि त्यामध्ये जे वाटण केलेलं आहे ते घालून घ्यायचं. मिरची लसूण आपण जे वाटण केलं ते घातलेलं आहे. 2 मिनटं छान असं परतून घ्यायचं आहे बघा. छान असं वाटण हे 2 मिनटं परतलेलं आहे बघा, कच्चेपणा गेलेला आहे. त्यामध्ये मी पाव चमचा हळद घालते. इथे मी पाव चमचा हळद घातलेली आहे आणि अर्धा चमचा घरगुती आपलं साठवणीचं लाल तिखट घातलेलं आहे. तुम्हाला जर घालायचं नसेल तर नाही घातलं तरी पण चालेल, आपण मिरची घातलेलीच आहे, पण चव छान लागते बघा असं मिरची आणि असं लाल तिखट वापरल्यामुळे. तुमच्या अंदाजाने तुम्ही घालू शकता. मी अर्धा चमचा घातलेला आहे. आणि त्यामध्ये जे आपण फोडी केलेल्या आहेत दोडक्याच्या ते घालून घ्यायचं. आता हे छान असं आपण मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे बघा. छान असं मसाल्यांमध्ये व्यवस्थित असा दोडका मिक्स करून घेतलेला आहे आणि त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. बघा मी इथे छान अशी कोथिंबीर घालून घेतलेले आहे. आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यावर मी झाकण ठेवून 5 मिनिटं छान असं हे शिजवून घ्यायचं आहे. बघा हे छान असं मिक्स करून घेतलेलं आहे बघा. आता याच्यावर झाकण ठेवून मी 5 मिनिटं हे असं शिजवून घेणार आहे लो फ्लेमवर. पण हे मधून एकदा आपण हलवून घेणार आहे, झाकण काढून हलवायचं, नंतर झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. इथे बघा मी मध्ये हलवलं होतं, याला छान असं मिक्स करायचं नाही, खाली लागू शकतं. बघा हे 5 मिनिटं छान असं मी शिजवून घेतलेलं आहे बिना पाणी घालता छान असं. बघा आता त्याच्यामध्ये बघा हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता छान असं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये मी 4 ते 5 चमचे असं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घेतले. थोडं मोठं मोठंच असं हे वाटलेलं आहे बघा. थोडं मोठं मोठंच असं वाटून घ्यायचं, म्हणजे छान चव छान लागते, दिसायला पण छान दिसतं बघा. कूट घातल्यानंतर मी मिक्स केलेलं आहे.
आणि त्याच्यामध्ये आपण आता बघा हे मिक्स केलेलं आहे. आता पूर्ण मिक्स करून घ्यायचं कूट घातल्यानंतर. आणि त्याच्यामध्ये आपण वाटण करताना थोडं मीठ घातलेलंच होतं, त्या अंदाजनेच आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं. बघा मी थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता मीठ घातल्यानंतर हे मिक्स करून घेते बघा पुन्हा एकदा. आणि मिक्स केल्यानंतर बघा आता आपण याला झाकण ठेवायचं आहे, पण त्याच्या आधी थोडंसं पाण्याचा शिंतोडा मारून घ्यायचं. थोडंसं पाणी टाकायचं आहे याच्यावर. बघा एवढं थोडंसं पाणी मारायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. थोडासा वरून मिक्स करून घेतलेला आहे. आता झाकण ठेवून पुन्हा एकदा आपण 5 मिनिटं याला वाफ देऊन घ्यायची आहे बघा. म्हणजे आपलं छान असा दोडका शिजला जातो बघा. बघा इथं 5 ते 6 मिनिटानंतर छान असा आपला दोडका शिजलेला आहे बघा. तेल सुटलेलं आहे बघा छान असं. आणि 10 ते 12 मिनिटात हे छान असं शिजलं जातं. आणि बघा जास्त पाणी पण घातलेलं नाही आणि कमी साहित्यात आणि कमी मसाल्यामध्ये एकदम छान असं चटपटीत हा दोडका आणि मस्त अशी भाजी कमी वेळात कमी साहित्यात तयार होते बघा. मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे आणि दोडका आपला छान असा शिजलेला आहे बघा. मी दाखवते तुम्हाला, छान असा हा दोडका शिजलेला आहे बघा. मस्त अशी भाजी झालेली आहे. तुम्ही पण या पद्धतीने अशी दोडक्याची चटपटीत अशी भाजी नक्की करून बघा, छान होते आणि चवीला पण छान लागते. तुम्ही एकदा जर बनवली तर परत परत या पद्धतीनेच बनवणार, एवढी अशी चविष्ट होते ही भाजी. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.